जंगल जंगल होतं इथं, जंगल इथं.
हा काय होतं? कशाला?
हे हे सारं झाडं झुडपं, इथं माणूस सुद्धा येत नव्हतं. इथं राहत होतं काय वनगाई, लांडगे,
अगं पण हे आणलं नाही की
काय
हरण, ससे,
उलत ना.
उलत ना आणा, तेलाचा आणा, मीठ आणा जा.
गेला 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 गेला.
असलं इथं काळ होता ह्या जंगलात. आणि हो का इथं लक्ष्मी नांदायला लागली ह्या जागेवर.
मीच पळू. तसंच असतंय कुण्याला कुठला काळ कुठं कसा येईल कसा नाही हे काय विचारून पुसून होत नसतंय.
हा हा आमचं गाव कुठं तळ्यामध्ये, ही नायगाव ह्या कोपऱ्यात आणि ही शिव होता इथून तिथून कॅम्पावर जंगल.
आज जंगल होता तर आज इथं सोन्यासारखे माणसं राहिलेत, सोन्यासारखं अन्न पाणी शिजाय भिजाय लागले या जाग्यावर.
आज सोन्यासारखा सोनं आणि शिजायला लागलं खायला. नाही तर इथं
या जाग्याचं किती थोर नशीब म्हणावं लागल.
थोर नशीब
हा माणसाचं तर
जागेचं का माणसाचं?
जाग्याचं, जाग्याचं किती दैना फिटली ह्या जाग्याची.
झालंच झालं, पण जाग्याचं पण याचं किती भाग्य आहे.
हं शिजायला लागले.
ह्याच्यावर कसलं अन्न पाणी शिजायले, कसलं लोक करून खायले.
इथं माणूस येत नव्हता का थांबत नव्हता ह्या जागेवर.
मग
इथं की
काटवट नाही का? काटवट एक घोडा जसा असतोय का तसा काटवटी रगडा.
काय कर?
उलताना कुठे? उलताना नाही का आणलं?
आणा गेली की
Hello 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 लपून
बोलत नाही का तुझ्या हाताला?
मी काय माणूस आहे का पोळायला?
नाही का? आहे तुझ्या
हा?
तेल आता तेल आहे का इथं?
चुडेल है तू तो.
गोड तेल आहे का? गोड तेल ना का?
हो
स्वयंपाक करू करू हात रड झाले का तुझे?
तुमच्या बायका नाजूक साजूक बाबा दोघाच्या.
नाजूक बिजली आहे ती.
हा नाजूक बिजल्या असं हागल्या तर लोबड जागल्या
माझे नाही रे बाबा, माझे नाही, माझे नाही, माझे का नाही ते आधीच काळी आहे, त्याच्यामुळे ते नाजूक नाही.
नाही का? मला वाटलं तुझी बी असेलच.
नाही, ऋतू झाली नाजूक आहे.
हा ऋतुजा तर आहेच बाबा. हे आता ती शिकल्या सवारलेली हाय जरा
कालचा कसा डायलॉग, ए कालचा डायलॉग,
अगं ए
डॉक्टर नाही ती, डॉक्टर.
ए कालचा डायलॉग कसा होता?
डॉक्टरीन हाय जणू.
आई तुमचा आवाज जरा कमी करा, पोरग झोपलोय प्लीज.
हा प्लीज प्लीज आई तुमचा तिचा तर कसा निघतोय.
कोण?
आई आवाज तुमचा कमी करा प्लीज, पोरग झोपलंय.
हो
इतका मंजूळ आवाज तिचा तर निघतोय. माझा उठला का हे सोन्याचा गोळा उठला का माय माझा ग? अगे माझं वासरू उठलं का?
शेणाचा गोळा का लोण्याचा गोळा?
हा माझं हे हरणाचं पाडस उठलंय का?
भेंडीचा गोळा.
ती बघत आहे का माझ्याकडे तरी?
बघा पाडस, बघा पाडस,
बघा बघा कुठं बघत नाही. मग मी इकडे बघ.
<laughs> बघ कसं हसत आहे.
पाडस पाडस हल्ली झोप पाडसान तर
तर म्हणे मला लईच आवडते.
हो
सरक माग माग सरक सरक माग.
त्याला म्हणलं घेऊन जा, म्हणलं सोबत जाता येईल.
खा म्हणलं खायला नाही मग काय करायचंय?
त्यानं नेलं वाटतं.
उतरायचा का तवा?
बस कर.
हो हो लय काळ्या व्हायलात ना
तव्यात कशाला आहे?
एवढे
काढ काढ काढ, काळ्या व्हायला
तव्यात नको तव्यात नको ग.
नाही
तव्यात नाही काटोली.
तव्यात नाही, ह्याच्यामध्ये घ्यायचं ना काटवटीमध्ये.
हा काटू दे, काटू दे.
काठवट.
पकड घेऊन या.
बॅटरी बी घेऊन ये कॅमेऱ्याची.
ना ना आई
हो
जा तू नको कॅमेरे
मला गोळी देता का पोराला? ती गोळी देते इकडं आणा बरं.
दे की मग हे अर्धी असेल कुठं आहे ती गोळीच?
तुमच्या मागं फेकलं होतं दे इकडं मला गोळी.
गीत गा रे बंधनाची.
दर्या घातली अर्धी गोळी द्यायची, तोंडात टाकायची त्याच्या.
ए, चल बाबा
कायची गोळी
त्याला ते दवाखान्यात दिलेली.
सगळ्याची?
हे काय तेल टाकलंस का आता?
ते बी लावलं होतं.
तेल टाकले लई नाही टाकेत, मिरच्या नाही तर लई तिखट बी तेलानं बी अजून तिखट मरून जाईल.
थोडी हळद टाकायची उलशी का?
न काय माय
हे घरी काय आणखीन जेवायला?
हा नाही उलशी
हा
न का हळद
अगं काय एवढे टाकतो बघ कसे पुस्तक
घरी सगळं झालं.
या ना इकडे घेऊन मग पटांगण.
ते असा
नाही हो का ना ना
भारी होतोय.
दोन चार दाणे
बघू द्या काम.
जिरे टाका, जिरे टाका.
जिरीचे टाका दोन चार दाणे.
हा हा बुडात बुडात जरा शिकून
कळ कळ
बघा, हळद टाकली.
ए इतके नका टाकू.
नको, नुसतं फक्त भाजी काय ती घेऊन ये, भाकरी काय
नानाला एक काय कळणार ना बाळा.
भाजी काहीच नाही.
आजूला पाहुणा दळून का
केली वांग्याची त्याची
हाय.
हाय ना.
आहे.
वरण ती पुसायली आज सारखी.
हा पण लई मोठी आहे हो.
बघा आता माल भाई माल. पुन्हा हे टाकतो सांबरा.
जिरी टाकली जिरी.
सांबरा आहे सांबरा
काय सांबरा म्हणजे आता काय नवीन आणला तो सांबरा?
काय दाखवू हे गोळ्याचे डबे नाही पोराची, आता गोळी दिली त्याला.
मसाला मसाला
सांबर मसाला,
सांबर मसाला. हा बघा
बाई नाना काय ते मसाले टाकून
अग तू खाऊन बघ मग सांग मला.
तर बघा आता अशा पद्धतीने मित्रांनो आम्ही ह्याच्यामध्ये सांबर मसाला,
चांगलं. हा
टाकली तिथं खाली.
पुन्हा काय जिरी, हळद, आता ह्याच्यामध्ये हे टाकलंय काय कोथिंबीर, पुन्हा
फक्त तोंडाला पाणी सुद्धा देऊ नका. हम्म. हॅलो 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 हॅलो
लसूण.
लसूण, लसूण की एक अद्रक जमीन काय बूंद बूंद
लसूण राहू दे जरा. ए टमाटर आताच नको टाकू ग, टमाटर
ए
जमीन पर गिर
गोळी बाहेर,
टाक टमाटर.
गई.
गोळी बाहेर फेकली पोरानं.
काय
लय निबर आहे टमाटर रगडणार नाही.
असं एक बारीक करून टाक.
लसूण
हा नाही होत.
अरे ते चटणीच रागडायचं नाही आधी.
नाही कापून दे, कापून कर.
ए आधी ठेसा रगड पुन्हा मग हे कर. आयला माझा चाकू पुन्हा कुणी घेतला गड्या.
हाना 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 त्याला हाना.
ऋतुजानं ऋतुजानं रात्री घेतलेला पोरला सेट करा
चाकू तुमचा का नाही त्या ह्याच्या खाली पडलेला असेल,
हा त्याच्या खाली
सोप्याखाली.
सोफ्या खाली अलीकडल्या.
जा बरं पळ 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 पाहिला.
पोराचं तोंड बघा कसं झालंय.
या
अमृत की एक बूंद जमीन पर गिरने से लहसुन और प्याज की उत्पत्ति हो गई.
अगं अगं आधी नको ग, पुन्हा वाट ग ठेसा वाटल्यावर पुन्हा टाक टमाटर, पुन्हा रगडायचं नाही तुला ठेसा. ऐकत का नाही होत ग तुम्ही? आधी ठेसा वाटून देतील पुन्हा.
दे एक ठेका दाखवून नाना.
ह्या नानाच्या कालीवर खाना.
काय माणसं एक.
ओ मोठे पप्पा, मी बघा बरं कसं येड्यावानी करायलंय, गोळी काढू काढू फेकायलोय.
काढू देऊन गोळी त्याला.
अरे बाबा पाणी टाकलं
आता इतकुसा ठेसा केलाय कुणाच्या नाकात घालावा दहा पंधरा माणूस घरात. हा जरा तवाभर भाजायच्या की हिरव्या मिरच्या. हिरव्या मिरच्या बी लय महाग झाल्यात जणू.
लय महाग झाल्या त्या बी.
कशा किलो झाल्यात किंवा
पोरगं कसं ओरडत आहे?
चाळीस रुपये पाव किलो होते या.
चाळीस रुपये.
हा
याला आपण मिरच्याचं बी रोप आणून.
कसलं रोप करून तिने तयार सगळं खाऊन घेतलं इगनानं.
हा ना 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 लयच मिरचीला भाव आला बाबा आता. अग तगारीमध्ये काळ होईल ग तव्यातच रगड.
आता इथं घरी काय लोखंडाची आहे का लाकडाची आहे?
मार हे माझं काय ऐकत नाही, टकुऱ्यातच बाटली घाली नको.
ए, राहू द्या, मारू नका माणसं करते
काय काटवटच फेकून घालीन
माणसानं सांगितलं तर ऐकायला पाहिजे.
ना ना
माणसाचा.
हा
आवरा जीवाला काय कामाचं
हो
काय
नाही आपली धडपड.
काय.
जीवाला आवरा सांगितलेलं काय ऐकत नव्हतं का तुम्ही?
काय
माणूस आम्हाला माहित आहे. आता बघ होती का नाही ती पिठाचं हे काटवट.
तशी तोंडावर फेकीन नाही काळी झाली तर.
हा एका टकोऱ्यातच घालीन बाटली की पाणीच बाहेर काढे.
हा एका टक्करतच बाटली घालीन.
हा बघितले काय माझ्या काय नादाला लागतील रे.
की येईना ना जायना ना उगाच
नाही तर असं म्हणा, असं म्हणा, एका बाटलीत टक्कर घालीन असं म्हणा.
खरंच हाणून बघू काय मारायला. मला लय हाणलेला आहे तिनं. हा लोक म्हणायला लागले तर लय मार खाल्ला नाण्याचा, लय मार खाल्ला.
हो
ना ना
कोण म्हणताय यावं त्याचं तोंड घुगऱ्या करते का नाही माझ्या टाकतो राहणार बरं.
हा खरं लोक सगळे लोक म्हणाले की मला कमिटी यायला लागलेत, इतकं कसा मार खाल्लात म्हणून मारलं म्हणलं काय सांगावं तुम्हाला.
कोण म्हणताय त्याच? सगळे लोक कोण घरी येत होते का बघायला? हा इतका कसा मार खाल्ला बस झाली उंदीरला.
आता पगार खर्चिली म्हणून बायकोनं मारलं, त्याचा मी बी बदला एक दिवशी कवा ना कवा घेणारच आहे.
हा हा
एवढं बाजू कोथिंबीर जास्त होईल.
हा
बस झाले, बस लय झाली कोथिंबीर.
एवढं बाजू झाली.
पाणी पिऊन दम घे एकदा.
हा दमली पाणी पिऊन मला हाणायला काटोट हाणाय निघाली मला.
इकडे मला समजी
अगं माय माया माग साऱ्या पाटापासून काम आहे की जीवाला तरी जरा लाजत जा कुणी.
ए अगं उरक लवकर, मला जायचंय रानात. अगं आवल की लवकर.
अहो झालं की झालं.
अगं जनावर ढोरवाले जातील रानात, चारा मुग आपला चारून टाकतील की ग. काय लेकायच्यात आली पडते ती हीच द्या
मुका कशा चारत्यात बरं?
आता फवारलंय मग क- खाऊ
करून खायला. हा
हा मूग खायला कोणाला परमिशन नाही फवारलेला आहे.
घाल त्याला आणि टाकलं पुन्हा मारून.
त्याला
फवारलाय की आता माहित नाही का सगळ्याला?
पंधरा दिवस तर कुणी शेंगा खाऊ शकत नाही.
आज तुम्हाला सगळं माहिती आहे, आपण फवारलं पण त्या जनावरवाल्याला काय करायचंय, फवारलंय का काय केलं त्यांना माहिती असते का?
आई आम्ही मग
मग आता त्याला काय करावं आपण?
अरे कुणी बी शेंगा तोडून येतात, आपल्या कसले शेंगा भारी आल्या आता.
बघितला.
शेंगा तर आहेत पुन्हा कशा आपल्या इतीत शेंगा आहेत.
हा
किती मस्त मस्त शेंगायचा.
एवढं त्या दिवशी मी आणलेलं शेंगा एवढ्या होत्या, विजून इतकी होती शेंगे.
हो
आता बी तशाच लागल्या तर
बोलक्या शेंगा आहेत आपल्या, बोलक्या
शेंगा लय मोठे मोठे.
काल तसे लागल्या बघितलं नाही का?
शेंगा मुगाच्या.
काल
ए
गोकू गोकू परेशान आहोत आपण,
गेलतात की.
जरा शांत राहा जरा.
हळूहळू हळूहळू पाणी यायले.
ठेसा करायला लागली आई, ठेसा खायचा आणि गप बसायचं, लय चुरचुर बोलू नका.
हा, तुला लय तोंडाला पाणी सुटायला लागलंय की.
मग
पहिले ठेसा तू नाही खायचा, पहिले ठेसा आम्ही खाणार.
मग कशासाठी बसलोय
हा
तुम्ही खाता आणि मी काय तुमच्या तोंडाकडे बघत बसू?
हा मग?
हा.
वा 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 वा, सगळ्या वाच वा तुमच्या डोक्यात.
मला काय म्हणती सून, जरा माझा आवाज मोठा आहे ना तर हिचा तर कसा निघतो या.
हम्म. हम्म.
अहो आई प्लीज प्लीज, अहो गप बसा की लेकरू आता झोपलं या. अहो प्लीज
आई ना.
हळूच आवाज,
काय डिस्टर्ब
हळूच आवाजाची
हळूच आवाज.
लेकराला नाही, डिस्टर्ब तिला होईल होतं ना.
बारीक किंगरीवाणी आवाज. हा
हो, काल आई बरोबर आईला बरोबर लक्ष दिलं या.
हा मला म्हणते प्लीज प्लीज आई गप बसा लेकरू झोपलंय. इतक्या आवाजात बघा लेकराच्या काळजीची माय जणू हिचा गळा उगा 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 निवळ सारंगीवाणी असल्यावानी बोलती मला.
अरे फिर्या.
कोकिळा आहे बाई मी.
कोकिळ कोकिळ हा कोकिळ मंजुळा खरंच हाय.
कोकिळ मंजुळा
जरा घ्या खा हे ठेसा.
घ्या आता भाकरीवर खाना खाना खाना.
आईनं माझ्यासाठी वाटलाय ठेसा.
हो ये खाते.
नाही
हा बघ म्हणलं का नाही, नजर राखून लय जिबाळ्या चाटायल्यात सुना.
बघ भाकऱ्या कसं झाल्या तर इथं
हा जरा
हा.
हा
चांगले झाले. ही सुद्धा म्हणायला लागलाय.
या पोराला.
ए इकडे या,
हा चला धरला ना.
चला. हा
नाना बाटली द्या की.
धरा हे तुम्हा दोघीत ग
हा, जाऊ दे. हा
नाना
खा तुम्ही दोघी.
काय ते
थांबा मला, थांबा आधी मला मला खाऊन बघू द्या आधी काही सगळा खेळ.
जानाची बाटली दे ग. आधी तिकडं चला त्याचं आधी एक झाकण.
बाबो कशा भारी झालाय ठेसा.
थांब की मला मी सांगतो, तू नाही सांगायचं.
अरे मस्त झालाय.
मी खाल्ला पहिल्यांदा घास ठेसाचा.
आई
हा,
तुम्ही सासा सुना नो असला ठेसा आम्हाला वाटून आण आणा एकान भरला तरी खायला.
ए इकडे इकडे ककडे कांद्याची पात घे इकडं
हा
ककडी नाही, ककडी नाही
इकडं.
का का ग नाही
आणायची कळत नाही, दिसायला दिसायला लागतंय आईचं.
तुझ्या लय रा रानात पिकायल्यात का काकड्या होय ग?
ए इकडे घे पात.
दोन आणले असतं तर काय बरं झालं असतं. होय माय
ठेसा कसा खायचा असते माहिती आहे का? इकडे बघा, एक घास असा ठेसाचा हो का, हे असा घ्यायचा ठेसाचा घास.
खाताला बसलं खायला आणि शेंगट बसलं वाढायला, एक ककडी घेऊन आला सासा सुना माणसं आम्ही खाताल म्हण.
मावशी मावशी
हम्म एक घास ठेसा, ए राम, एक घास ठेसाचा,
ए ठसका लागला.
थांब मामा.
एक घास चकडीचा, एक घास
तुला तोडा लावत सगळं.
पाचीचा.
कांद्याच्या पातीचा.
काय आलती बघ.
हं.
मावशी, तुमच्या म्हणजे लेकाला चांगला चांगला कुठून दिलाय गाभण, आम्हाला नुसत्या
म्हणजे तिकडे लोकांच्या तोंडाला तवा तवा पाणी सुटावं.
पाणी
मिरच्या दिल्यात माय.
जरा तुम्हाला देते चांगलं, जरा.
हे घ्या, चांगला गाभा टाका.
हम्म. नमस्कार मित्रांनो, बघा आता आमच्या आईनं एकदम काठोटी पद्धतीनं, म्हणजे काठोटीमध्ये ठेसा, लाकडाच्या काठोटीमध्ये.
लाकडाची काटोट,
आणि विशेष म्हणजे आज भरपूर दिवसानंतर आई स्वतः स्वयंपाकाला बसली. जुन्या गोष्टीची भरपूर आठवण झाली. असं लहानपणी आई असंच स्वयंपाक करायची, असंच आम्ही बसून खायचं.
मिरची वाटायला का नाही काय?
गरम गरम भाजी असायची, गरम गरम आईच्या हातच्या भाकरी.
आम्हाला सोडून
आणि आज भरपूर दिवसानंतर आम्हाला हे सगळं बघायला भेटलं आणि सगळं खायला भेटलंय.
गजा गजा, ककडी घेऊन ये, ककडी.
तुम्ही पण नक्की आईच्या हातचा ठेसा खायला या, काठोटी ठेसा,
बाबा लय चिमटा मारला.
जा, दो, दोन ककड्या घेऊन ये, जा.
आई.
आईच्या हातच्या चुलीवरच्या गरम गरम भाकरी
खालीवरी शेकलेल्या, हारावर शेकलेल्या भाकरी खायला या.
खालीवर शकलेल्या. आणि आईसाठी आता आईला तर तुम आई आईसाठी आणि आईला ह्या व्हिडिओला तर लाईक, कमेंट, शेअर झालंच पाहिजे.
आता.